नमस्कार, Pratibhas आर्टमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण ट्रेंडिंगमध्ये असलेला एक नेकलेस बघणार आहोत. त्याचा तुम्ही नेकलेस करा किंवा मंगळसूत्र करा, खूप छान दिसतं दिसायला आणि बनवायला अगदी सोपं आहे. त्यासाठी तुमच्याकडे दोन कुंदन हवेत कमळाचे, तर त्यापासून आपण हे बनवू शकतो. अगदी एक दहा पंधरा मिनिटात तुमचं हे बनवून तयार होतं. तर त्यासाठी काय काय सामान लागतं ते मी सांगते. हे तीस इंच मंगळसूत्र आहे, ह्याला मी हे पेंडंट अटॅच केलंय. कुठलाही रेडी तुमच्याकडे मोत्यांची माळ असेल त्यालाही तुम्ही हे अटॅच करून मोत्यांची माळ सुद्धा किंवा नेकलेस सुद्धा करू शकता. आता हा लॉंग असं एम एस मी बनवलाय, तर दिसायला खूप क्रिस्टल आणि रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन एकदम उठून दिसतं. कुठल्याही साडीवर तुम्हाला घालता येईल असं हे कॉम्बिनेशन आहे. तर चला बघूयात त्याचं फुल ट्युटोरियल या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त मंगळसूत्रच नाही तर बाकीच्या छोट्या छोट्या टिप्स पण तुम्हाला यामध्ये मी देत असते. आता याचा बेस बनवण्यासाठी आपण वीस गेजची वायर घेतोय. ही वीस गेजची किती, तर एक वीत एवढी ही वीस गेजची वायर आहे. आणि त्यानंतर आपण इथे दोन कमळाचे कुंदन घेतले, चार मोती चक्री घेतल्यात. ह्या तयार असतात, हँडमेड असतात. मोती चक्रीने तुमच्या मंगळसूत्राला किंवा पेंडंटला एक उठाव येतो, म्हणून मोती चक्री मी वापरायचं सांगते सगळ्यामध्ये. आणि हे असे कमळ नसतील, साधे कमळ असतील तरी चालतील, फक्त दोन बाजूला तुम्हाला हे लावण्यासाठी हवेत. या बदली साधे ड्रॉप शेप कुंदन सुद्धा तुम्ही दोन्ही सारख्या आकार रंगाचे आकाराचे घेतलात तरी पण हे पेंडंट छान दिसणार आहे. आणि कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या मनाने करा. आता माझ्याकडे कमळ जो आहे तो लाल आणि हिरवा आहे, त्यामुळे मी क्रिस्टल लाल आणि हिरवा घेतलाय पाच एम एमचा. सोबत इथे एंड कॅप घेतल्यात. आता यासाठी मी याला एक सांगायचं आहे, तुमचा जर पाच एम एमचा क्रिस्टल असेल तर त्याला दोन नंबरची एंड कॅप लागते. हे का गरजेचं आहे, ह्याच्यापेक्षा तुम्ही जर मोठी एंड कॅप घेतली तर ती बाहेर येते आणि तुमच्या गळ्याबरोबर किंवा कुठेही स्किनला टच झाली तर ती जी एंड कॅप आहे ती खूप शार्प एजेसची असते, ती टोचते. म्हणून तुमच्या क्रिस्टलपेक्षा लहान ही एंड कॅप हवी. पाच एम एमचा किंवा सहा एम एमचा तुमचा क्रिस्टल किंवा मोती असेल तर तुम्ही दोन एम एमची एंड कॅप वापरावी. आणि ह्या चिकटलेल्या असतात एकमेकाला मोस्टली, त्या सोडवायच्या कशा, तर दोन्ही एंड कॅप एकत्र असतात, त्या उभ्या दाबायच्या किंचित, त्याचा आकार नाही बदलायला पाहिजे, तर त्या सुटून येतात तुमच्या हातामध्ये. तर अशा प्रकारे आपण या सोडवू शकतो. हाताने सोडवायचा प्रयत्न करू नका, शार्प एजेस असतात त्या टोचू शकतात.
आता आपण बेस तयार करतोय. बेससाठी वीस गेजची तार घेतली, जितकी सरळ करता येईल तितकी सरळ करा आणि त्याला आपण एका बाजूला एक आकडा करून घेतलाय, मराठीतला एक आकडा, आणि त्याचा टोक आतल्या बाजूला आपण दाबून घ्यायचंय, बाहेरच्या बाजूला टोक दिसता कामा नये. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक करून सगळ्या ज्या काही कुंदन किंवा हे सगळं घेतले आपण ते घालायला सुरुवात करू. एक सिक्वेन्स ठरवायचा, आधी ठरवून घ्यायचा, म्हणजे काढघाल होत नाही, एक मांडून घ्यायचं आपल्या ह्याच्यामध्ये आणि मग ते आपण घालायला सुरुवात करायची. इथे आपण एक बॉलपिन घेतली आहे, त्याच्यात एंड कॅप उलटी घातली, तर आता एक ड्रॉप शेपचा क्रिस्टल घातला, वरून परत एंड कॅप घातली आणि त्याचा एक प्रकारची आपण लॉरियल तयार करून घेतली आहे. अशा प्रकारे तीन आपल्याला करायचे आहेत. आता माझा कुंदन लाल हिरवा आहे म्हणून त्याचप्रमाणे मी लाल हिरवा इथे बनवतीये. आता वीसच गेजची वायर का, बावीस गेजची किंवा अठरा गेजची का नाही? अठरा गेजची आपण वायर वापरली तर जो बेस आहे तो चांगला तयार होईल, पण त्यातून आपला जो मोती किंवा क्रिस्टल आतमध्ये जायला खूप त्रास होतो, कारण त्याला थोडेसे जरी बेंड आले तरी आतमध्ये जात नाहीत. दुसरी गोष्ट, अठरा गेजच्या वायरमध्ये एंड कॅप जात नाहीत. तिसरी गोष्ट, बावीस गेजची आपण नाही वापरू शकत, कारण बावीस गेजची सहजच मोल्ड होते. आपण ती नाकाच्या छिद्राच्या नथीसाठी वापरतो, म्हणून बावीस गेजची नाही, ट्वेंटी गेज आयडल आहे. आता आपण हा क्रिस्टल करून घेतलाय, आता आपण लावूया तो तिथे. आता आपण बेस वायर मध्ये पहिल्यांदा कुंदन घातलाय, त्याच्यानंतर मोती चक्री, नंतर क्रिस्टलचा जे लॉरियल केले ते घातलाय. आता इथे एंड कॅप उलटी टाकायची आणि लाल रंगाचा फाईव्ह एम एम चा क्रिस्टल मी इथं घालतेय. त्याच्याऐवजी सिक्स सुद्धा चालू शकतो, फक्त फोर नका घालू म्हणजे तो अगदी छोटा दिसतो, म्हणून फोर शक्यतो नको, फाईव्ह एम एम चा तुम्ही घालू शकता. आता त्याच्यावरून परत मी एंड कॅप लावलेली आहे. ठीक आहे, हे कॉम्बिनेशन पुढे मागे तुम्ही करू शकता तुमच्या मनाने. परत मोती चक्री घातलेली आहे. मोती चक्रीच्या ऐवजी तुमच्याकडे नसतील त्या तर लॉरियल्स करून सुद्धा घालू शकता. दोन एम एम च्या किंवा तीन एम एम चे जे छोटेवाले मोती असतात त्याचे लॉरियल एका बाजूला पाच सहा घाला, ते पण छान दिसतं कॉम्बिनेशन. शेवटी तुमच्या क्रिएटिव्हिटीवर आहे, तुम्ही मध्ये कसं अटॅचमेंट करताय आणि काय घालताय ते. शक्यतो हे पेंडंट आपलं एक बोट एवढंच असावं, त्याच्यापेक्षा जास्त मोठं करू नये.
तर अशा प्रकारे आपण डावीकडची जशी बाजू आहे तशीच उजवीकडची बाजू अशी करून घ्यायची आहे. आणि ह्याच्यात तीस इंचाचा मंगळसूत्राचा सर माझ्याकडे होता म्हणून तो मी अटॅच करणार आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही मोत्यांच्या माळा तयार ज्या असतात त्या करू शकता किंवा तुम्ही स्वतः माळा बनवून सुद्धा ह्याला अटॅच करू शकता. अशीच आपण कुंदनच्या सुद्धा पेंडंट बनवू शकतो. एक बोटभर आपण या करायच्या, त्यापेक्षा जास्त आपण या करायच्या नाहीत, नाहीतर त्या बेंड होतात मधून, मग ते बेंड झालेलं चांगला दिसत नाही. जास्त वापराने लगेच नाही होणार, पण जसा याचा वापर जास्त होईल तशा या बेंड होतील. म्हणून जास्त त्याची लेंथ ठेवू नका आणि जास्त अटॅचमेंट आतमध्ये घालू नका, लिमिटेड अटॅचमेंट घाला जे काही तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या. ओके, आता आपण दुसरा क्रिस्टल घातलाय, मग परत end cap, crystal, end cap आणि मोती चक्री असं अजून एकदा आपल्याला करायचं आहे. हिरवा लाल हिरवा असं आपण कॉम्बिनेशन करणार आहोत. तुम्हाला शेवटी ह्याचा लुक लक्षात येईल की आपण कसं बनवलेलं आहे. आणि जे खाली लटकन लावले तेवढे तुमच्याकडे मोठे क्रिस्टल नसतील तर छोट्या क्रिस्टलचं सुद्धा तुम्ही ते लटकन लावू शकता. अदरवाईज हे पण नसेल तुमच्याकडे, ड्रॉप शेप काहीच नसेल तर मोत्यांचं पण तुम्ही खाली लटकन लावू शकता. प्लेन का नको, प्लेन अगदीच प्लेन दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच असा उठाव दिसत नाही, म्हणून खाली छोटं का होईना तुम्ही काहीतरी लटकन लावावं असं मला वाटतं, जेणेकरून पेंडंट असं एकदम उठावदार दिसेल आणि मोठं दिसेल मुळात. पण नुसतंच आपण दोन बाजूला दोन कमळ आणि मध्ये अटॅचमेंट टाकली तर ते उठून एकदम खुलून दिसत नाही. ओके, आता ह्याची सेलिंग कॉस्ट किती, तर सेलिंग कॉस्ट तुम्ही जर मार्केटला बघितलं तर कितीही तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे लावतात, साडेतीनशे, तीनशे, चारशे, पाचशे, तुमचं जसं खप आहे त्याप्रमाणे मार्केटला तुम्हाला ह्याच्या प्राइजेस दिसतील. आयडल प्राइस एक तीनशे ते चारशे दरम्यान ह्याची आयडल प्राइस तुम्ही लावू शकता, कारण काम ह्याचं आहे ते त्याच्याच वतीने याला इयरिंग्स पण आपण देतो. इयरिंग्सचा सुद्धा ट्युटोरियल चॅनलवर लवकरच येईल. तर त्याच्यामुळे तीनशे ते चारशे या रेंजमध्ये आपण हे सेल करायचं आहे. आणि हे सध्या ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे सहजच हे सेल होतं. लाल हिरवी कुठलीही साडी तुम्ही घातली तर त्याच्यावर हे मंगळसूत्र फक्त जरी घातलं ना तरी खूप उठून दिसतं. आता आपण या पेंडंटचा एंड केलाय. शेवटी आपण परत कमळ घातला आणि एक लूप करून घेतला. आता दोन्ही बाजूला दोन आपले आकडे तयार झालेत. याला आता आपल्याला मंगळसूत्राचा सर अटॅच करायचा आहे. आता माझ्याकडे जो सर आहे त्याला पुढे फक्त जम्परिंग आहे, तर कधीच ही जम्परिंग ओपन नाही करायची. मी नेहमी सांगत असते, कारण त्या तारा मशीन मेड लावलेल्या असतात, त्या आपल्याला परत लावता येत नाही. म्हणून आपण जे पेंडंट बनवलंय त्याचा लूप ओपन करायचा आपण जे काही घालणार आहोत जम्प रिंग ते त्याच्यामध्ये घालायची किंवा सर घालणार आहोत त्याची जम्प रिंग त्याच्यामध्ये अटॅच करायची आणि मग आपला लूप परत बंद करून टाकायचा जसा होता तसा. शक्यतो हे लूप ओपन करताना पेंडंट उलट ठेवा, म्हणजे ग्रॅव्हिटीच्या दिशेने ठेवा, म्हणजे सगळे मोती मणी जे काय आपण घातले ते एकावर एक बरोबर खाली पडतात. ठीक आहे. आणि सर सरळ करून घ्या म्हणजे आपल्याला ते लावायला सोपं जातं. तर अशा प्रकारे आपलं हे पेंडंट कमळाचं आणि पूर्ण हा सर तयार झाला. याला पद्म मंगळसूत्र असं पण म्हणतात, पद्म म्हणजे कमळ. सो असं तुम्ही करून बघा आणि काही अडचण आल्यास मला मेसेज करा आणि कमेंट करा. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.